नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह भरती प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडेल विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला जे काही प्रेफरन्स आलेले आहेत जनरेट करून घ्या, सिक्वेन्स देऊन घ्या, व्यवस्थितरित्या सिक्वेन्स द्या. नेट कॅफेवाल्यांना पन्नासच्या जागी शंभर रुपये द्या, पण माझ्यासाठी एक तास अर्धा तास राखीव ठेव बाबा, त्याचा पण धंदा बुडवू नका. आणि तुम्ही स्वतः सुद्धा एकदम अभ्यास करूनच प्रेफरन्स द्या. आणि स्वतः भरत असाल तर अनेक व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आहेत, ते सर्व व्हिडिओ पाहायचे व्यवस्थितरित्या आणि प्रेफरन्स द्यायचे आहेत. आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे मित्रांनो, व्यवस्थितरित्या जर तुम्ही प्रेफरन्स दिला तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला तशा पद्धतीने तुमचा रिस्पॉन्स भेटणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही जे काय केलंय ते तुम्हाला तुमच्या पदरात पडणार आहे, लक्षात ठेवा. या गोष्टी कायम करा. सर त्या नेट कॅफेवाल्याने प्रेफरन्स कसं दिले की मला व्यवस्थित शाळा आल्या नाहीत, इंटरव्ह्यूसाठी व्यवस्थित शाळा झाल्या नाहीत, असं जनरेट झाले नाहीत, जवळच्या शाळा आल्या नाहीत, माझं इथं काम झालं नाही, तिथं काम झालं नाही, नंतर वाटून काहीच उपयोग नाही, लक्षात घ्या. आता भरती प्रक्रिया कशी पार पडणार आहे याच्यावर आपण सविस्तर चर्चा करू. मित्रांनो लक्षात घ्या, आता जर बघितलं या किती साधारणपणे सोळा हजार सातशे नव्याण्णव सोळा हजार सातशे नव्याण्णव जागा या विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीशिवाय आहेत, बरोबर, मुलाखती शिवाय आहेत. किती? सोळा हजार सातशे नव्याण्णव. म्हणजे मित्रांनो संस्थेवरल्या जागा नाहीत, या कुठे ना कुठे गव्हर्नमेंटच्या जागा आहेत, बरोबर. म्हणजे येथे तुम्हाला संस्थेवर जायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे इथे सरळ सिलेक्शन आहे या लोकांचं, सोळा हजार सातशे नव्याण्णव लोकांचं डायरेक्ट सिलेक्शन आहे मित्रांनो, लक्षात घ्या. सोळा हजार सातशे नव्याण्णव लोकांचं डायरेक्ट सिलेक्शन आहे. आपल्याकडे ते एक पीडीएफ आहे बघा मित्रांनो, रँक वाईज, म्हणजे साधारणपणे तुमचा नंबर शोधा कुठल्या नंबरला आहे, त्याच्यामध्ये आपला इंटरव्ह्यूनी काम होणार आहे की ह्यानी होणार आहे, एवढंच बघायचं त्याच्यामध्ये. डीएडचा आहे, बीएडचा असेल, आता याच्यामध्ये डीएडच्या जागा आहेत, बीएडच्या जागा आहेत, आरक्षणानुसार जागा आहेत, समांतर आरक्षणानुसार जागा आहेत, फ्रॉड लोक आहेत यात सुद्धा बघा मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे इतक्या नंबर पर्यंत मेरिट लागेल. मग तुमचं बघायचं की बाबा हे कुठपर्यंत येते, ऐंशी मार्कापर्यंत येते का, आपण याच्यामध्ये बसतोय का, म्हणजे या या जागेमध्ये म्हणजे मुलाखतीशिवाय आपण बसू शकतोय का, एकदा तपासून पाहायचंय. आणि प्लस दहा मार्क आपल्यापेक्षा जास्त घ्यावे लागतील किंवा मायनस दहा मार्क, हे मेरिट ठरेल मित्रांनो. समजा हा नंबर जर बघितला सोळा हजार सातशे नव्याण्णव, एक साधारण एकशे पाच मार्कापर्यंत आला समजा, बरं का, किती एकशे पाच पर्यंत लोकांना एवढे मार्क आहेत.
म्हणजे सोळा हजार आठशे पर्यंत जर गेलो आपण एकशे पाच. आता लक्षात घ्या, त्याच्या पुढल्या मार्कांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. आता मुलाखतीसाठी बोलवण्यात येणाऱ्या जागा किती आहेत? साधारण चार हजार आठशे एकोणऐंशी. किती? चार हजार आठशे एकोणऐंशी. ही मुलाखत सहित आहे बरं का मित्रांनो, लक्षात घ्या इथे मुलाखती सहित, मुलाखती सह या लोकांना बोलवलं जाणार आहे. आता एका जागाला एका जागेसाठी तीन विद्यार्थी बोलवले जाणार. किती जाग? तीन विद्यार्थी बोलवले जाणार. बघा लक्षात घ्या, मग किती विद्यार्थ्यांना संधी भेटणार? नऊ त्रिक सत्तावीस ला सात हातचे दोन, सात त्रिक एकवीस बावीस तेवीस ला तीन हातचे दोन, चोवीस आणि दोन सव्वीस ला सहा हातचे दोन, बारा दोन चौदा. साधारणपणे चौदा हजार सहाशे सदतीस लोकांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. पण मुलाखतीच मध्ये गेल्यानंतर किंवा मुलाखतीसाठी काय विचारलं जाणार आहे, तर एक ते दहावी पर्यंतचं ज्ञान विचारलं जाणार आहे. लक्षात घ्या, एक ते दहावी पर्यंत आपलं किती ज्ञान आहे, आपल्याला किती त्याचं आकलन झालेलं आहे, आपण या वर्गासाठी पात्र आहोत का, त्या पद्धतीचं तुम्हाला काय विचारलं जाणार आहे, प्रश्न विचारले जाणार आहेत. एखाद्याला म्हणलं बाबा तू कविता म्हणून दाखव, एखाद्याला म्हटलं जाईल की बाबा शिकवून दाखव, डेमो देऊन दाखव, एखाद्याला म्हटलं जाईल की बाबा तुझ्या संपूर्ण वर्ग पुढे बसलेला आहे आणि गोंधळ करते वेळेस सिच्युएशन आहे आणि ती कशी हँडल करणार याबद्दलची कृती करून दाखव. म्हणजे मुलाखतीमध्ये असे प्रश्न येतील मित्रांनो. एक ते दहावी पर्यंतच्या कोणत्याही वर्गातील तुम्हाला पाठ घेऊ पाठ देतील किंवा तुम्हाला मा-, माहिती विचारतील, तुम्हाला प्रश्न विचारतील, तुमची पर्सनल माहिती विचारतील, तर तुमचे डॉक्युमेंट चेक करतील आणि मित्रांनो ती मुलाखत पूर्ण होणार. आता लक्षात घ्या, मुलाखतीमधून सिलेक्शन कसं होणार. आता मित्रांनो लक्षात घ्या, यक्स नावाचे, बघा लक्षात घ्या, इथे उदाहरण देऊन सांगतो मी तुम्हाला. यक्स नावाची संस्था आहे, त्या संस्थेमध्ये पाच जागा या मुलाखतीसह भरण्यासाठी दिलेल्या आहेत. किती? पाच. पाच गुणाकारात तीन, बघा लक्षात घ्या, पाच गुणाकारात तीन म्हणजे पंधरा. काय झाले? पंधरा जागा झाल्या मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे पंधरा लोक त्या जागेसाठी आले, या पंधरा लोकांची मुलाखत होईल, त्या पंधराही लोकांची मुलाखत होईल. काही विद्यार्थी कसा विचार करतात, आता एक जागा आहे, एक जागेमध्ये दुसरा हा व्यक्ती, तिसरा एक व्यक्ती, म्हणजे एक दोन तीन या तिघापैकीच एक व्यक्ती निवडला जाईल असं नाहीये. लक्षात घ्या, पाच जागापैकी पंधरा लोक बोलवले जातील, पंधरा लोकांमधून मित्रांनो ते पाच लोक निवडतील. हे सोपं गणित आहे. म्हणजे हे जे तुमचं कन्फ्युजन आहे, तीन लोक बोलवले, तीन लोकांची मुलाखत घेतली, त्यातला एक निवडला असं नाही, एकूण जागा गुणाकारामध्ये तीन आणि तेथून निवडणारी व्यक्ती असणार आहेत, लक्षात घ्या. मग आता इथं या पाच जागा कशा कशा पद्धतीने आहेत बघा, इथे लक्षात घ्या. इथं असणार भाषा विषय, एक जागा असेल, भाषेचेच तीन लोक येतील. त्यानंतर विज्ञान हा विषय आहे, विज्ञान हा विषय आहे, यासाठी तीन लोक आले, एक जागा आहे, तीन लोक येतील. मॅथ हा विषय आहे, त्यासाठी एक जागा आहे, तीन लोक येतील. त्यानंतर असं लक्षात घ्या, म्हणजे आणि समजा आता दुसरं इतिहास जागा आहे, त्याचे दोन जागा आहेत, दोन गुणिले सहा लोक येतील. आता मग ते काय करतील बाबा, त्या सहा पैकी एक निवडतील. लक्षात घ्या, ते ज्या विषयाच्या जागा आहेत त्या विषयानुसार तिथले लोक निवडले जातील. लक्षात घ्या, आता एका संस्थेवर एकच जागा आहे, फक्त एक जागा आहे विज्ञान शाखेत, विज्ञानचेच तीन लोक बोलवले जातील मार्कानुसार आणि त्या तीन लोकांपैकी एक व्यक्ती निवडला जाईल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुमची मुलाखतीसह निवड होणार आहे. आता मुलाखतीशिवाय तर तुम्हाला माहीतच आहे, सरळ सरळ इथं मार्काचं गणित आहे मित्रांनो. ज्यांना जास्त मार्क, ज्यांचे प्रिफरन्स चांगले आहेत, प्रिफरन्स व्यवस्थित दिलेले आहेत की बाबा कुठेही नोकरी करायला तयार आहे. आता बऱ्याच जणांचा काय विषय आहे की बाबा आम्हाला आमच्या आवडत्या जिल्ह्यातच नोकरी हवी आहे आणि तुम्हाला जर त्या आवडत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क आहेत, समजा तुम्हाला समजा तुम्हाला एकशे वीस मार्क आहेत, किती एकशे वीस मार्क आहेत आणि पुण्यामध्ये दोनच जागा आहेत, किती दोन जागा आहेत मित्रांनो. त्या दोन जागेसाठी इतके प्रेफरन्स आले, दहा प्रेफरन्स आले. आता या दहा प्रेफरन्स पैकी या या ठिकाणी दोनच जागा निवडता येतील, मग इथे निवड झाली. पण आता ह्या दहा प्रेफरन्स पैकी सर्वच लोक असे नसतात की बाबा त्यांनी पुणेच निवडलं नाही, पुणे पण निवडलंय, सातारा पण निवडलंय, औरंगाबाद पण निवडले. मग ते काय करायला पाहिजे त्याच्यामध्ये मित्रांनो, त्यांचं जर इथे पुण्यामध्ये सिलेक्शन झालं नाही म्हणजे या दहा लोकांचं याच एवढ्याच मार्काला दुसऱ्या ठिकाणी तिथे विचार केला जाणार, मग दुसऱ्या ठिकाणी झालं नाही तिसऱ्या ठिकाणी विचार केला जाणार. म्हणजे त्यांनी निवडलेले पसंती क्रमातला एक तिथं आदर असणार मित्रांनो, त्याला एक महत्व असणार, लक्षात ठेवा. त्यामुळे कुठल्याही मेरिटचा विचार करू नका तुम्ही सध्या, तुम्ही तुमचे प्रेफरन्स व्यवस्थित निवडण्याकडे लक्ष द्या. तुमचे प्रेफरन्स ओके असतील, व्यवस्थितरित्या तुम्ही निवडलेले असतील आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुठेही नोकरी करायचं आहे म्हटल्यानंतर मित्रांनो तुमचे मार्क सुद्धा तिथे व्यवस्थित म्हणजे तुमच्या मार्कालाही महत्त्व दिलं जातं आणि व्यवस्थितरित्या तुमचं सिलेक्शन होत असतं मित्रांनो, लक्षात घ्या. आता बऱ्याच लोकांचा विषय असतो मला कमी प्रेफरन्स आले, मला जास्त प्रेफरन्स आले. आता कमी जास्तचा विषय मित्रांनो इथून चालू होतो. बघा लक्षात घ्या, तुमचं ॲन्युअल शिक्षण बरोबर, त्यानंतर तुमची कास्ट, बघा शिक्षण शिक्षण आहे, कास्ट आहे, तुमचे मार्क भविष्यामध्ये अजून मार्क पण मॅटर करतील, पण हे प्रिफरन्स तुमचे शिक्षण आणि कास्टनुसार आलेले आहेत, लक्षात घ्या, बरोबर. आता एम ए एम ए झाले त्याला प्रिफरन्स आहेत एकशे सत्तर समजा, आणि इथे एम एस सी झालेलं आहे, त्याच्या जागा कमी आहेत किंवा त्या जागा कमी असल्यामुळे त्याला वीसच प्रिफरन्स येऊ शकतात. म्हणजे असं होतं, प्रिफरन्स तुम्हाला एकदम तुमच्या शिक्षणावर, तुमच्या कास्टवर आणि जागाच्या व्हॅल्युएशनवर हे ह्याच्यावर डिपेंड आहेत मित्रांनो. टेटचे मार्क अजून इथे धरले जात नाहीत. मग ते मार्क कधी धरले जातात? तुम्ही जनरेट केल्यानंतर, प्रिफरन्स लॉक केल्यानंतर मग ते काय करतात, एक निवड करतात. आता मित्रांनो बऱ्याच लोकांचा असा एक डाऊट आहे की सर आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्येच नोकरी हवी आहे, पण आम्हाला जे की मुलाखती शिवाय तिथला जिल्हा आलेला नाही. म्हणजे आता एक सकाळीच केस झाली कोल्हापूर, कोल्हापूरमध्येच त्या व्यक्तीला जॉब पाहिजे, पण त्याचं काय झालंय, त्या संस्थेचा इंटरव्ह्यूसह म्हणजे मुलाखतीसह तिथं आलंय त्याला प्रिफरन्स, पण मुलाखतीशिवाय तिथे आलेलं नाही, तर त्यांनी काय करावं? आता मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला जर त्या संस्थेवरच लागायचं असेल, तुमच्या जवळच्या संस्थेवरच लागायचं असेल, तर तुम्हाला इकडले प्रिफरन्स जर दिला आणि तुम्हाला इकडं सिलेक्शन झालं, म्हणजे या जागेमध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्हाला जर नको वाटलं तर ती जागा रिक्त राहते. बघा लक्षात घ्या, रिक्त राहते. आणि तुम्हाला काय म्हणून दुसरा प्रिफरन्स देतील ते सांगा ना, काय म्हणून तुम्हाला ते कोल्हापूरचं ती संस्था देतील? म्हणजे तुम्हाला सर्वात प्रथम इथे अगोदर काय करावं लागेल, मुलाखतीशिवाय तुमचा विचार केलेला असेल तर तुमचं भविष्यात नुकसान होऊ शकतं, लक्षात घ्या. म्हणून काय करा, तुम्ही त्या संस्थेची संपूर्ण माहिती काढा, माझा संस्थेवर आलेला असा असा नंबर आहे, माझी मुलाखत झाल्यानंतर निवड होईल का, यावर तुम्ही जर ठाम असाल तरच तुमच्या आजूबाजूची संस्था निवडा, म्हणजे तुम्ही तिथं फायदेशीर ठरणार आहात किंवा फायदा होणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थितरित्या जे काही प्रिफरन्स आले ते जनरेट करून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुका करू नका, चुका करू नका. आणि त्यानंतर आता यावेळेस सिलेक्शन झालं, लक्षात घ्या, यावेळेस सिलेक्शन झालं, आपण तिथे गेलो नाही, भविष्यामध्ये दहा टक्के जागा राखीव आहेत, त्या दहा टक्के जागा आल्यानंतर फेज टू मध्ये तुम्हाला सुद्धा संधी भेटणार आहे मित्रांनो. सर्वच लोकांना संधी भेटणार आहे. जे लोकांनी जॉब स्वीकारलाय त्यांना संधी भेटणार नाही, पण ज्या लोकांनी जॉब स्वीकारला नाही फेज टू मध्ये तुम्हाला तिथे संधी नक्कीच मिळणार आहे. पण त्या जागा किती येणार आहेत, का कधी येणार आहेत, ह्या माहिती अजूनपर्यंत लीक झालेली नाही. साधारण मे एप्रिल मे मध्ये मांढरे साहेबांनी म्हटल्याप्रमाणे जर आल्याच जागा तर मित्रांनो किती जागा येऊ शकतात, कशी भरती होऊ शकते हे निश्चितपणे सांगता येणार नाही. म्हणून जे आपल्या ताटात वाढलेलं आहे ते खाऊन घ्यायचं बघा, ते दुसरं कुठं आहे, शिजाले कुठं, शिजेल का, होईल का, याकडे लक्ष देऊ नका मित्रांनो, कारण ही संधी परत परत प्रत्येकाच्या नशिबामध्ये येत नाही. बावीस हजार पद जे काही भरलेले आहेत बावीस हजार पदे जे काही भरलेलं आहे मित्रांनो, तुम्ही नशीबवान आहात. एवढी मोठी भरती सर्वात प्रथम होते शिक्षक भरती आणि त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये प्रिफरन्स देताना कोणतीही चूक करू नका. आपल्या आजूबाजूचे जिल्हे व्यवस्थितरित्या द्या आणि व्यवस्थितरित्या प्रिफरन्स देऊनच तुमचं सिलेक्शन होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे हट्ट धरून बसला तर तुम्हाला ते मार्क त्या लेवलचे आहेत का हे मेरिट दाखवून देतं मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे आपण जर म्हणलं बा मला पुणेच पाहिजे, मला लातूरच पाहिजे, मला उस्मानाबादच पाहिजे, म्हणजे सॉरी धाराशिवच पाहिजे, म्हणजे असं जर तुम्ही पकडून बसलात त्या लेवलचे तुमचे मार्क आहेत का एकदा स्वतःला स्वतःच्या मार्कमध्ये डोकावून बघा आणि त्यानंतरच तयारी व्यवस्थितरित्या करा मित्रांनो. कारण कसं आहे, कारण काही लोकांना अतिआवश्यक जॉब आहे आणि काही लोकांचा विषय आहे की माझे मिस्टर असतील किंवा माझी फॅमिली सेट असेल एखाद्या विशिष्ट जिल्ह्यामध्ये आहे, त्यांना तिथंच नोकरी पाहिजे, अदरवाईज नको आहे. पण शेवटी काय आहे, लाईफ आहे मित्रांनो, लाईफ आहे. नोकरीपेक्षा सुद्धा आपण जीवनाला खूप महत्त्व दिलं पाहिजे. बरोबर आहे, तुमची लहान मुलं असतात, त्यानंतर तुमचं सेटलमेंट त्या शहरात झालेलं असतं, मग त्या विद्या त्यांनी रिस्क घेतली तरी चालतं की बाबा त्यांचं जर सेटलमेंट असेल तर ते काय करू शकतात, रिस्क घेऊ शकतात, आरामशीर रिस्क घ्या, तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये अजून सुंदर काहीतरी भेटेल. पण ज्या लोकांना अति आवश्यक आहे जॉब त्या लोकांनी रिस्क घेऊ नका. कोणत्याही जिल्ह्यात तयारी ही करायची, नोकरी करायची तयारी ठेवा. मित्रांनो, मी सुद्धा जिल्हे निवडताना काय केलं, सर्व जिल्हे निवडले. नोकरी खूप महत्त्वाची झाली आहे आजकाल. म्हणजे आमच्या मॅडमचे, मॅडमला आमचे एकशे वीस मार्क आहेत ते सांगतोय, सर्व जिल्हे निवडले. गोंदिया आलता, नागपूर आलता, नगर आलतं, पुणे आलतं, त्यानंतर सातारा आलं होतं. म्हणजे एकूण अठरा प्रेफरन्स आले होते मुलाखतीशिवाय, आणि जर मुलाखतीसह दोनशे चारशे अठ्ठ्याऐंशी आले होते. म्हणजे या सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित निवडलात म्हणजे त्या व्यक्तीला नोकरी कर कुठेही जाऊन सेवा बजावायची आहे, कुठेही कानाकोपऱ्यात जाऊन सेवा बजावायचे ज्या विद्यार्थ्यांना आहे त्यांनी सर्व प्रेफरन्स निवडू शकता. आणि ज्यांना बाबा आपल्या जिल्ह्यात हवा आहे तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातले निवडा, आणि इतर जिल्ह्यामध्ये तुम्ही निवडलात तर एखादी तिथली सुद्धा जागा रिक्त राहू शकते. तुम्हाला जिथे आवडतं तिथे जॉब करायला तयार राहा, कारण तुम्हाला इथे तुमच्या मार्कानुसार मुलाखतीशिवाय तुमच्या अगोदर येईल तुम्हाला सिलेक्ट सिलेक्शन, त्यानंतर मुलाखतीसह नंतर येतील तुम्हाला या या शाळा भेटल्या, तुम्हाला तिथे जाऊन मुलाखत देणं गरजेचं आहे. या सर्व बाय प्रोसेस चांगल्या प्रकारे होईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही निश्चिंत राहा, मेरिट शोधत हिंडू नका असं म्हणतोय मी. मेरिट हे मी सांगितल्याप्रमाणेच घडणार आहे, लक्षात घ्या.
म्हणजे याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, नाही होऊ शकतो, ते काही का होईना, पण आपण आपल्या पद्धतीने एकदम ॲक्युरेट राहा तरच येत्या भरतीमध्ये आपल्याला संधी मिळणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या भरतीमध्ये जाणून आलंच असेल परीक्षा किती महत्त्वाच्या असतात. त्यानंतर तुम्हाला ते टी ई टी परीक्षा तुम्ही मजाक मस्तीमध्ये घेत होता तर ती किती महत्त्वाची असते, याबद्दल मला नक्कीच काय करा, मेसेज करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.